जा
कंपास घेऊन ठेव.
खाली.
बस जरा ठेव. बोट मागं कर. ठेव तिकडे कंपास. मग सांगतो कंपास तिकडे ठेव, कंपास तिकडे.
तुम्हाला काय हात केलंय ना का?
कुठल्या बोटा माग ठेव.
हाय, फेसबुक वरती टाकलाय का?
हे जर ते सोडून या अगोदर.
बरं बरं बघते. चल चल तयार, चल बाबू चल
झोपण म्हणजे कशावर झोपण?
चल की पिल्या ये ना सोडून.
सु करून सु करून आणलं
ओके ओके ठीक आहे. चल.
गबस की बाय. त्याला सुकारायची सुकारायचं आता त्याला. बाय मी मारते ना तुला आता.
अगं जाऊ दे की, कालवा करताय मग इथं.
जा खेळ, जा.
जा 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 जा.
खेळून दे, आलाय खेळून. खेळतो का? आला माघारी, खेळ. अगं खेळ, आला माघारी, लग्न करून नाही चालला तो. हो, आहेत आहेत. आला माघारी, मी live चालू केलंय, रडू नको.
झोप आता, झोप.
झोपा, चला.
दादा, झोप तू.
Good night.
चला दादा, आता आपण
अरे काय आहे इथं?
काय?
पिल्या बाय, तू पण जा मग, जा तिकडं.
जा.
नाही.
बारह दस
झोपा मग पटकीने.
अश्विन ने और श्रीलंका के अगेंस्ट दो हज़ार सोलह में
खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. कोण कोण आहे प्लीज सांगा. लाईक करा सर्वांनी.
दो डाली थी, तो अभी भी बारह ओवर में इस ओवर
हे अशी मस्ती करायला पाहिजे का त्यो?
चौके चौके आ रहे हैं वैसे।
जेवण झालं सागर दादा तुमचं?
चौका है बेन डकेट का।
जेवण झालं का?
जिस तरह से बल्लेबाजी करते हैं,
कोण कोण आहे सर्वांनी कमेंट करा प्लीज.
Reverse sweep, बहुत ही जल्द आपको वहां पर भी वो पीछे फील्डर नजर आएगा।
ओके ओके
यही उनका अप्रोच रहा है। अच्छी शुरुआत, ये एग्रेशन
कमेंट करा सर्वांनी, लाईक करा डबल टच करून. कोण कोण आहे त्यांनी कमेंट करा प्लीज.
माझा
खूप दिवसात live आल्यामुळं खूप वाट बघावं लागते सर्वांची मला.
तुझ्यावानी माझा पण.
ओके ओके ठीक आहे.
मला दोन्हीकडे लागले.
स्पीड अप हो गया वो गेंद बना रही।
मला बी दोन्ही.
अभी रिवर्स स्वीप की ट्राई करेंगे बाद में, तो बैट जो लगने वाला है।
आता हलायचं ना, हलू नका, हलू नका.
ओके ओके ठीक आहे, चालेल.
तुम्हाला गुडगुल्या करणार.
Great striker of the match, सबसे ज्यादा चौके इस मैच में शिवम दुबे सात और बेन डकेट पांच बारह गेंदों में पांच मार चुके हैं, चार आखिरी चार और
आता तुम्हाला काय? नाही.
फिल सॉल्ट किस तरह से बल्लेबाजी करते हैं वरुण चक्रवर्ती। बेन डकेट बारह गेंदे खेले, तेईस रन पे नाबाद है। चौकों की अपनी बात करी, पांच चौके जड़ दिए अब तक।
काय काय झालं? काय नाही.
आखिरी ओवर है वरुण चक्रवर्ती की। पहली ओवर विकेट चटकाते वैसे।
आशा, आशा, आशा.
सर्वांनी लाईक करा, जे कोणी नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट.
मिशन है
कौन कौन है प्लीज कमेंट कर दीजिए, कौन कौन है.
तैयारी चैंपियंस वाले देखिए पहला ओडीआई छह फरवरी साढ़े बारह बजे सिर्फ Disney plus Hotstar Sports eighteen one और कलर्स सिनेप्लेक्स पर।
शांत झोपता का? मार दिल मग सोसायचा पण नाही.
This broadcast is co-presented by OnePlus thirteen Series, Hexagreen, Inspire, J S W Cement and Dream eleven.
पोराला लावेल तिकडे लय कालवा केल्या बाया, तो लगेच जातोय.
In association with Housing dot com, India's number one real estate app, and Birla Opus Paints.
मला गावपांकडे जाऊन
मुझे स्टोरी टेलर अपने लिए चाहिए. आप लिखते भी हैं? आप जैसा कहाँ लिख पाता हूँ। फिर
नाही बघितलं, बघितल्यानंतर सांगते तुम्हाला.
मला लय मला लय
कपिल वाकोडे दादा हाय, नमस्ते, खूप खूप स्वागत live मध्ये.
मला
झालं का जेवण? मस्त मस्त. तुम्ही कसे आहेत?
तो चौके से ही डील कर रहे हैं। चौका होगा।
पलीकडे सारखा मी झपाटा दिल दोघाला पण.
So much. मला असं करायचं का?
वहिनी
वर्गी
काही पण म्हणा. लाईक करा सर्वांनी डबल टच करून.
मला लय अंधार लागतो.
जे जे कोण नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप दिवसातून आले. हो जेवण झालं, तुमचं झालं?
बघ बॉल कुठे वर गेला?
मी लाईक केले.
गेला.
ओके. आम्ही पण पाहतोय जावलीवरून. वा वा, thank you thank you. आम्हाला live बघितल्याबद्दल thank you.
मला लागते मी
जेवण झालं का? मी मराठी. हाय नमस्ते, खूप खूप स्वागत live मध्ये.
मी मारते मी मारते मागते.
झालं का जेवण?
मला लागते.
जेवण झालं का?
मला लागते.
नाही विसरले बाबा, मला टाइम भेटना यायला लाईव्हला, त्याच्यामुळं. live मी माझा नऊचा टायमिंग आहे पण होत नाही ना. नऊचाच टायमिंग आहे पण होईना ना मला येणं.
मला लागते.
नाही असंही पाहतो बर वस्तीवर बऱ्याच वेळा. ओके, मग आमच्या मिस्टरांना ओळखत असतील तुम्ही. इकडे यावं, ओळखतात का बघू द्या.
मला लागते मी.
हम्म. हम्म.
जावलीच आहे तर काय रवी नाव आहे बघा त्यांचं. या बरोबर बघू दे की ओळखतात आहे का यांना.
हम्म. हम्म.
ओळखता का तुम्ही जावलीकर? मग तुम्ही नाव बदललं का?
पप्पाचा हाया.
मी शेतकरी जीवन, मग तुम्ही नाव बदललं का ह्याचं तुमच्या चॅनलचं?
जाऊ द्या सगळी.
तुझा आहे पप्पाचा.
मी शेतकरी कन्या कपिल दादा. का बरं बदललं नाव? जेवण आपली चपाती भाजी दररोजची. काय जेवणार तुमच्यासारखंच. कालवा करू नका, गप्प बसा.
भूत आलं.
हाय बालाजी भुजबळ, हाय, नमस्ते. खूप खूप स्वागत live मध्ये. सर्वांनी लाईक करा.
भूत आलंय. भूत आलंय.
घरचा सपोर्ट नव्हता.
भूत आलंय.
होय का?
भूत आलंय.
नमस्कार भाऊ.
भूत आलंय.
भाऊ तिकडे जाऊन झोपले की आता.
कोण होतं ग?
<laughs>
कोण? भूत आलंय.
म्हणून नाही झाला अजून मोनेटाईज नाही झाला अजून. होईल, थोड्या दिवसातच होईल.
भूत आलंय. कोण होतं ग?
कोण होत कोण होत? मी फॅन आहे तुमचा. होय का? <laughs>
नाही. सारखं डोळ्यात जातंय, सारखं डोळ्यात जातंय. माझा केलंय. माझा केलंय.
शेअर पण करत जावा व्हिडिओ. तुमच्या भाऊला काही स्पेशल नाही, दररोजची भाजी चपाती असते. स्पेशल का दररोज असतं का? आपला हर दिवस स्पेशल आहे. एकच दिवस नाही स्पेशल करायचं, दररोज स्पेशलच असतं. काय पुण्या मी नाही डोळ्यात बट घातलं. का बरं सोडून दिला? हाफ मोनो झालेला.
लागलं दोन्ही लागलं मला.
हाय सानिका, खूप खूप स्वागत तुझं live मध्ये. झालं का जेवण?
भूत भूत आलं, भूत आलं,
हो बच्चे बच्चे पार्टीला किलबिल करते बाबा.
भूत आलं,
लय कालवा चाललाय त्यांचा.
भूत आलं,
हो झालं जेवण झालं.
भूत आलं. नाही नाही.
माझं नाव शेतकरी कन्या. हम्म. इकडं बघ की, का कोण आहे पिलो? इकडं बघ की. हाय करा की, हाय करा की, हाय सर्वांना म्हण.
Hi. Hi.
तुझी
Hi.
Good night सर्वांना म्हणा.
Good night. Good night.
जेवण झालं का?
जेवण झालं का?
नाकात नाही बोट घालायचे, सरळ बोलायचं. ते युट्यूबला आवडत नाही. नीट बोल. हा.
गपके.
माझं गाव सातारा. सातारा सातारा.
सबके सबके.
साताऱ्यात राहतो आम्ही. इकडे बघ की.
हाय.
आप्पा पवार ब्लॉग्स.
हाय हाय.
हो ना, काय करणार मग, लहान आहे आता, तसंच करणार.
बरोबर.
चालली आहे मस्ती जरा आज पोरांची. हाय बच्चे पार्टी, तर तुम्हाला हाय करतात, करा हाय. हाय करा बाया, हाय कर बबलू, हाय कर. हं बस, पार्टीच करताय तुम्ही मग. सातारा शहरात राहता का? हो, सातारा शहरात नाही, आम्ही रानात राहतो सातारा. <laughs> गावामध्ये राहतो साताऱ्यातल्या, एकदम शहरामध्ये नाही. हो झालं जेवण, ओके.
बाय. Mama, get, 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 Mama,
इकडे बघ की. फलटणमध्ये आम्ही, सातारा फलटणमध्ये, फलटणमध्ये राहतो. तुम्ही कुठून उत्तम दादा, तुम्ही कुठून? खूप खूप स्वागत तुमचं live मध्ये.
खा किती?
चल चल की. अरे चल की वाट वाट चालायला लागली. थांब, असं कर. आत घाल, आत घाल तुझ्या.
खूप आहे. Okay okay, thank you thank you. पनवेलवरून? अरे तुम्ही तर मुंबई पनवेलवरून आहे.
चालेल.
घर दाखवा. कशाला आमचं गरीबाचं घर बघायचं तुम्हाला? <laughs>
धर. इकडे बघ माय, इकडे बघ. इकडे बघ. काय तू बिबट्या बनायचं? हे बिबट्या बन. तूच बिबट्या.
मी दाखवलं एका व्हिडिओत, पूर्ण घर दाखवलेत बघा.
तू माझी तर एक बघ.
लिहिलंय पण त्याच्यावरती आमचं घर बघा म्हणून.
माझी तर
बघा मग आहे व्हिडिओ एक. पूर्ण दिसेल तुम्हाला दिवसा, आता रात्रीचं काय दिसणार ना, व्यवस्थित नाही दिसणार.
तुझा पाय भूत आलंय. कुणी आणलं?
गावातले नाही.
तुला भेटतंय मला.
काय म्हणते पोरग? म्हणलं कोणी हाणलं? पोरगी म्हणते तुला बी हाणता येईल, मला बी हाणता यार कोणतरी. हो हो हो. आराम हराम है, आराम नहीं करने का.
तुला काय दुखतंय?
दुखतंय का? गपकी.
मला भेटते, त्याला भेटते.
मार खाशील मग, कुठं हाणतंय ते कळल.
तुला भेटन, तुला भेट, तुला भेटन, तुला भेट, तुला भेटन, तुला भेट, तुला भेटन, तुला
होय का? बरं बरं. <laughs> शेतकरी गरीब नसतो हो ना.
तुला भेटन.
इकडं इकडं.
आता भेटन.
मॅच बघितली का? मॅच चालली आज. कोण कोण बघते का नाही मॅच?
आलं का टीव्हीला?
लय भारी लोक येत होते बाया मध्ये मध्ये मी live घेत होते आहे का नाही मग?
अंदर आणलं का? मला
शेतकरी राजा आहे. गरीब कसा असं शेतकऱ्यावर तर चालते.
शांत वाले.
गप्प पोरग रडल उगं काय करू नको. हो, आम्ही शेती करतो.
तो नाही. काय सायकल?
काम चालू असते, कधी करता मग?
हा, तुझ्या
शेती करतो आम्ही. शेतकरी कन्या. तुम्ही व्हिडिओ नसतील पाहिले त्याच्यामुळे नाही समजलं तुम्हाला. आम्ही शेतीच करतो, बघा
ए
हातावर हातावर.
व्हिडिओ आमचे.
दोस्त की बाई काही रे पोटा लागलं पिल्लं जोरात नाही कळत का?
हा, ते हाणतोय किती जोरात. हा, जा तू आणि झोप नीट, दुखत दुखत पोटात.
Thank you.
दादा हाणू का तसा?
जे जे कोणी नवीन आहे त्यांनी प्लीज पटापट कमेंट करा. आमच्याकडे मका, गहू, बाजरी, ज्वारी, कांदा, गवार सगळं सगळं असते.
मला पण
नाही का?
ते
ओके.
पडली तिकडनं ते काढत असं आपल्याला हलत असं.
झोपायचं थोड्या वेळाने. नाही अजून तर नाही.
तू तू तिकडे काम करून झोप यायली.
काळा काळा काळ्या मातीचा.
हा
कोण कोण आहे प्लीज सर्वांनी कमेंट करायची आहे. काय बी शिकवते ना ती मार खाणार आहे.
मला शिमला.
आणि live live चाललंय ना. शांत बस म्हणलेलं पण कळना. गप बसते की म्हणजे तुमचं चालेल. कापूस नसतो आमच्याकडं.
दिवाळी नंतर असतो बड्डे. काय करते? काय नाही ग, निवांत आहे. live चाललं. टाइम भेटत नाही एकतर live यायला. तुझं काय चाललंय काम? कॉलेजला जाते का? हो, जेवण झालं दादा. तुमचं झालं? तुमचं झालं का? Okay okay. Video पाहिले का नाही आजचे? आजचे व्हिडिओ पाहिले का? आता येतोय का आवाज? आता येतोय का आवाज?
मला मला बी करून गेलं काय?
आता येतोय का आवाज?
आलो का? नाही केलं. बघ इकडं, बघ की माझं. मला बघ. केलं. आता बोलता माझे
हो ना, झोपायला लागली. हो ना, बिजी असते त्याच्यामुळे तर नाही.
ते का काय होतंय का बघ बरं.
Thank you दादा, thank you. हो ना, जायला लागते.
चिरपली उशी दिली तुझ्या.
ओके ओके, ठीक है ठीक है. मैं तुम दीवाने यूं ही तो नहीं चला कोई जादू कहीं ना कहीं, कहीं ना कहीं.
मम्मी
मैं तुम दीवाने यूं ही तो नहीं चला कोई जादू कहीं ना कहीं.
मम्मी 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 माझ्या तर बांधल्या ना. मम्मी की बांधल्या ना. आगे दे मम्मी मम्मी माझ्या तोंडात बोट घालून माझा चुका घेतोय आणि
आ. अरे, माझं लय चाललंय, तुला बोल.
Okay okay, उद्याला येऊ नऊ वाजताच.
माझे बोट माझे बोट.
शुभरात्री, गुड नाईट. नऊ वाजताच येणार आहे उद्या पण. नाही मला येत, मला नाही येत. नऊ, संध्याकाळी नऊ वाजता. संध्याकाळी नऊ वाजता येणार.
हम्म. हो.
आठ जण आहेत, फक्त दोन जण कमेंट करतात, बाकीचे काय करतात? झोपले का काय? कमेंट करा प्लीज पटापटा. चार मिनिटं आहेत अजून बाकी, चार मिनिट घेणार आहे मी अजून.
उघड
ओके, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना. Bye bye, see you, take care.
हम्म.
<laughs>